नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सन दोन हजार सोळाला ऑलिम्पिकमध्ये अपयश आलं असलं तरी ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले तेव्हाच मी जिंकले होते, असं शिवछत्रपती पुरस्कार आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त धावपटू कविता राऊत यांनी म्हटलंय. शिरूर येथील ज्ञानगंगा विश्वविद्यालय शिरूर येथे राऊत यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी हिलिंग लिव्हिंगच्या जानकी विश्वनाथन ज्ञानगंगा विश्वविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पुण्याच्या पाठोपाठ राज्याच्या इतर भागातही गुलेन-बॅरी सिंड्रोम आजाराचे रुग्ण वाढत असल्याचं सर्वत्र चिंतेचं वातावरण आहे. असं असताना जी बी एस आजार हा केवळ दूषित पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे देखील होत असल्याची माहिती पुढे आली आहे. याबाबत स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली आहे. दरम्यान ज्या भागात हा आजार पसरला तिथल्या कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याची गरज नाही, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला संरक्षणविषयक गोपनीय माहिती पुरवल्याप्रकरणी कारागृहात असलेल्या लष्कराच्या संशोधन आणि विकास संस्थेचा माजी संचालक वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांच्याविरुद्ध आरोप निश्चितीचा मसुदा विशेष न्यायालयात सादर करण्यात आलाय. त्यामुळे आता या खटल्याच्या प्रत्यक्ष सुनावणीस लवकरच सुरुवात होणार आहे. सहकार क्षेत्राला अधिक व्यापक आणि बळकट करण्यासाठी यंदाचं वर्ष दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं. त्यामुळे सेवा सोसायटी आणि क्रेडिट सोसायट्यांची उपयुक्तता वाढत असून सेवा सोसायट्यांना विविध उपक्रमांशी जोडून सक्षम बनवलं जातं, असं मत केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलंय. महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे आंबेगाव बुद्रुक येथे साकार करण्यात येत असलेल्या शिवसृष्टीचा दुसरा टप्पा पूर्णत्वास आला असून येत्या शिवजयंतीला म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्याचे लोकार्पण करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती देखील असणार आहे. प्रतिष्ठानचे मुख्य विश्वस्त जगदीश कदम यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितलंय. महापालिकेच्या वाहनतळांवर चारचाकी आणि दुचाकीला प्रत्येक तासासाठी किती शुल्क आकारावे याचे दर महापालिकेने निश्चित केलेले आहेत. त्यापेक्षा अधिक शुल्क घेऊ नये असे बंधन संबंधित ठेकेदारांना घातलंय. असं असतानाही महापालिकेने निश्चित केलेल्या शुल्कापेक्षा पाच ते सहा पट शुल्क घेऊन वाहनधारकांची अक्षरशः लूट केली जाते. पुणे शहरातील ज्या भागांमध्ये महापालिकेच्या वतीनं टँकरद्वारे पाणी पुरवलं जातं त्या टँकरवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली. पाण्याचा टँकर अन्य ठिकाणी गेल्यास त्याची जबाबदारी संबंधित कर्मचाऱ्यांवर येणार असल्यानं आता तरी टँकरमधून होणाऱ्या पाणी चोरीच्या प्रकरणांना आळा बसेल अशी महापालिकेला आशा आहे.
पिंपरी शहरातील वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेनं प्रदूषण करणाऱ्यांवर चोवीस तास लक्ष ठेवण्यासाठी दोन खासगी संस्थांची नियुक्ती केली आहे. रस्ता, नदी नाल्यांच्या कडेला अनधिकृत भराव, बांधकाम, राडारोडा, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर या संस्थांचे कर्मचारी दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. महावितरणाच्या अभय योजनेत पुणे विभागात सुमारे सव्वा सहा लाख ग्राहकांकडील सातशे बासष्ट कोटी मूळ थकबाकींपैकी केवळ त्रेचाळीस कोटी रुपये वसूल झालेत. ही वसुली मूळ थकबाकीदारांचे सुमारे सहा टक्केच आहे. त्यामुळे या योजनेकडे थकबाकीदार ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. ही योजना आता एकतीस मार्च पर्यंत सुरू राहील असं महावितरणाकडून स्पष्ट करण्यात आलंय. मावळ पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी बैलगाडी शर्यतीचा थरार अनुभवलाय. भीर होताच एकच जल्लोष, शिट्ट्या आणि आरोळ्यांनी आसमंत दुमदुमून गेलता. यावेळी बैलगाडा शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. ग्रामीण भागात आता शेतीची कामं संपत आली आहे. त्यातच सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतीवर बंदी हटवल्यानं या स्पर्धेचा उत्साह दुणावलाय. या छकडी बैलगाडा शर्यतीत पुणे जिल्ह्यातील सहा तालुक्यातील दीडशे बैलगाडा शौकीनांनी सहभाग घेतला होता. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.